नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुंगी आणि हत्ती. एका मोठ्या जंगलात अनेक प्राणी राहत होते. त्यात एक विशाल हत्ती आणि एक छोटीशी मुंगी होती. हत्ती जंगलात सर्वात मोठा आणि बलवान प्राणी होता आणि त्याला त्याच्या शक्तीचा खूप अभिमान होता. तो इतर प्राण्यांवर आपली ताकद दाखवत असे आणि त्यांना कधीकधी त्रासही देत असे. दुसरीकडे मुंगी खूपच छोटी आणि दुर्बल होती, पण ती मेहनती होती आणि तिला तिच्या क्षमतेवर विश्वास होता. एके दिवशी हत्ती आणि मुंगी यांची भेट झाली. हत्तीने मुंगीला पाहून हसत विचारले, "अरे मुंगी, तू इतकी छोटी आणि दुर्बल आहेस. तू माझ्यासारख्या विशाल आणि बलवान प्राण्यापुढे काय करू शकशील?" मुंगीने विनम्रपणे उत्तर दिले, "हो, मी खूप छोटी आहे, पण मी मेहनत करते आणि मला माझ्या क्षमतेवर विश्वास आहे. मला माहीत आहे की प्रत्येक प्राण्याचं स्वतःचं महत्त्व असतं." हत्तीने मुंगीचा उपहास केला आणि तिला कमी लेखले. काही दिवसांनी हत्तीला खूप तहान लागली. तो पाण्याच्या शोधात जंगलात फिरत होता. हत्तीने पाहिले की एका झाडाच्या पायथ्याशी एक छोटासा तलाव आहे, ज्यात स्वच्छ पाणी होते. हत्ती त्या तलावाजवळ गेला आणि पाणी पिण्यासाठी खाली वाकला. तलावाजवळ असलेल्या झाडाखाली मुंगी आणि तिचे कुटुंब राहत होते. हत्तीच्या पायांनी झाडाच्या आसपासची जमीन हादरली आणि त्या हालचालींमुळे मुंग्या घाबरल्या. त्यांनी हत्तीला सावधगिरीने पाहिले. हत्तीने पाणी पिण्यासाठी झाडाच्या खोडाला धक्का दिला आणि त्यामुळे एक मोठी फांदी खाली कोसळली. मुंगीच्या कुटुंबाला धोक्याची जाणीव झाली. मुंगी हत्तीच्या सोंडेच्या आतमध्ये शिरली आणि मुंगीने हत्तीच्या सोंडेत चावा घेतला. हत्तीने जोरात आरडाओरडा केला, कारण तो चावा खूप तीव्र होता. त्याने धावतच जंगलाच्या आतमध्ये पळ काढला. मुंगीने हत्तीला शिकवले की ताकद आणि आकार नेहमीच सर्व काही नाहीत. ती छोटी असली तरी तिची किंमत आहे आणि तिने हत्तीला त्याच्या अहंकारातून बाहेर काढले. हत्तीला त्याच्या चुकीचा पश्चाताप झाला. हत्ती मुंगीकडे परत आला आणि मुंगीची माफी मागितली. हत्तीने मान्य केले की प्रत्येक प्राणी कितीही छोटा किंवा मोठा असला, त्याचे स्वतःचे महत्त्व असते. मुंगीने हत्तीला माफ केले आणि त्यानंतर हत्ती आणि मुंगी खूप चांगले मित्र बनले. तात्पर्य, कोणत्याही गोष्टीचा अहंकार करू नये. प्रत्येकाला सन्मानाने वागवायला हवे. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.